दौंड नगर परिषदेच्या विरोधामध्ये दौंडमधील नागरिकांनी तसेच शिवसेना युवासेना यांच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन केलं गेलंय. नागरिकांनी नगर परिषदेला वेळोवेळी निवेदनही दिलं, तरी देखील दौंड शहरातील परिस्थिती जशीच्या तशी असल्याचा आरोप यावेळी काही नागरिकांनी केलाय. दौंड शहरामधील समस्या दिवसेंदिवस वाढत असल्यानं यावेळी हे आंदोलन करण्यात आलंय. दौंड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याची समस्या तसेच तुकाईनगर येथील विविध प्रलंबित प्रश्न अशा अनेक समस्या याबाबत निवेदन दिलं होतं. मात्र दौंड नगर परिषदेनं या निवेदनाकडे दुर्लक्ष केलं असल्याचं यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितलं आहे.
दौंड आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी आज आपण दौंड नगर परिषदेच्या विरोधात आज आपण इथं ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं आहे की हे प्रशासन झोपेचे सोंग घेते का नेमकं झोपलेलं हे आपल्या लक्षात नाही आलं. त्यांना जागा करण्यासाठी आपण हे ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. अनेक निवेदनं, प्रलंबित प्रश्नांबद्दल अनेक निवेदनं दिली, तक्रारी अर्ज दिले, तक्रारी निवेदनं दिली, पण त्याचा कुठलाही यांनी आम्हाला हे आमच्या प्रश्नाचे यांनी दखल घेतलेली नाही आहे. रोज नागरिक येऊन जातात, इकडं अधिकारी उपस्थित नसतात. या गोष्टीचा मोठा मनस्ताप दौंड शहरातील नागरिकांना झालेला आहे. तर ह्या बाबतीत आम्ही एक आवाज उठवण्यात युवकांच्या वतीने, कुठल्या पक्षाच्या नाही, कुठल्या संघटनेच्या नाही, दौंड शहरातील युवा पिढी जी आपल्या दौंड नगरपालिकेच्या बाबतीत काहीतरी देणं लागते दौंड शहराच्या बाबतीत, त्या सगळ्यांच्या वतीने आपण आज इथे एक आंदोलन घेतलेलं आहे.
आज दौंड शहरातील सर्व नागरिक, युवक, विविध संघटनेतले सर्व पदाधिकारी या सर्वांच्या वतीने आज आपण या ठिकाणी दौंड नगरपालिकेच्या जो काही गलतान कारभार आहे याच्या विरोधात ढोलबाजा आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या आंदोलनाच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत की दौंड शहराचा जे काही कचऱ्याचं साम्राज्य निर्माण <clears throat> होतोय, त्यानंतर दौंड शहरात पाण्याचा प्रॉब्लेम आज 365 दिवस भरतात, त्या 365 दिवसाची आमच्याकडून पाणीपट्टी घेतली जाते, पण 180 दिवस आम्हाला पाणी दिलं जातं. ते बी कुठं कमी दाबाने येतंय, कुठं गढूळ येतंय, कुठं खराब येतंय. हे असं किती दिवस दौंडकर नागरिकांना हे लोक फसवणार आहेत, किती दिवस हे लोकांना मूर्ख बनवणार आहेत? अनेक समस्या आहेत. आम्ही स्वतः रोहितदादा पाटलांनी और आम्ही सर्व शिवसैनिकांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दौंड शहरातील विविध मागण्यांसंदर्भात प्रस्ताव सादर केला होता. त्यांनी तो प्रस्ताव मान्य करून त्याच्यावर मार्गही काढला. पण हे झोपलेलं प्रशासन व सतत गैरहजर राहणारे आमचे सन्मान्य मुख्याधिकारी हे लोक लोकांना वेळच देत नाही, भेटतच नाही. तर काम करायचं कसं, लोकांनी आपले प्रश्न सोडून घ्यायचे कसे, अशा अनेक प्रश्नांसाठी आज आम्ही तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होणार आहे, याची नोंद नगर परिषदेने व प्रशासनाने घ्यायची. धन्यवाद.
Pawan Salve, zoom on news, Daund.